पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सोहळाच. आषाढ महिन्याची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक मैलांचा पायी प्रवास करत विठुरायाच्या दर्शनासाठी पोहोचतात. हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. आयुष्यात एकदा तरी आपण वारी करावी असं प्रत्येकाला वाटत असतं, कारण हा अनुपम सुख सोहळा याची देही याची डोळा पाहणं ते भाग्यच मानलं जातं. ती केवळ वारी नसते तर ती सेवा असते. अशीच सेवा marathi मनोरंजन सृष्टीतील अनेक कलाकारांनी यंदाच्या वारीत केली. इतकंच नाही तर या वारकऱ्यांसह आषाढ वारीचा आनंद घेतला. यात अनेक कलाकारांचा समावेश होता. Akshaya Deodhar, प्राप्ती रेडकर, अमित भानुशाली, किरण गायकवाड, छाया कदम, हार्दिक जोशी, समृद्धी केळकर, अभिषेक रहाळकर, आदेश बांदेकर, सायली संजीव, रिंकू राजगुरू, अभिजित आमकर, शर्वरी जोग, सुमित पुसावळे, उदय नेने असे अनेक कलाकार यंदाच्या वारीत सहभागी झाले होते आणि भक्तिरसात न्हावून निघाले होते. तर तुम्ही कधी वारीचा अनुभव घेतलाय का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.